फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस मराठी भाषेची दोन संमेलने पार पडली. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर व मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर प्रथमच देशाच्या राजधानीत आयोजित करण्यात आले होते. हे संमेलन 21 ते 23 फेब्रुवारी असे 3 दिवसांचे होते. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते, जे केवळ 2 दिवसांचे होते. विद्रोही साहित्य संमेलनाची सांगता काल रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. यातील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे राजकीय वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. या संमेलनात दोन राजकीय वाद निर्माण झाले आहेत. ते वाद नेमके काय आहेत हे आपण पुढच्या काही मिनिटातच समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. साहित्य संमेलन व राजकीय वाद हे जुनच समीकरण आहे. या आधीची अनेक साहित्य संमेलनं देखील वादाच्या चक्रात अडकली गेली होती, परंतु या वादांमध्ये राजकीय वादांमुळे चर्चेत आलेल्या संमेलनांची संख्या मात्र जास्तच आहे. या वर्षी झालेल्या मराठी साहित्य संमेलनात राजकीय वादाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं. यात शिंदे सेनेच्या नेत्या neelam gorhe यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप करत या वादाला तोंड फोडले. गोरे यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप केले की मातोश्रीवर 2 मर्सिडीज दिल्यानंतरच कार्यकर्त्यांना पदं दिली जात होती. त्यांच्या या वक्तव्यावरून आता दोन्ही शिवसेना पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत व पुन्हा एकदा दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते व खासदार संजय राऊत यांनी neelam gorhe यांच्यावरच भ्रष्टाचाराचे थेट आरोप केलेत. राऊतांच्या म्हणण्याप्रमाणे गोरे यांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनात सहभागी होण्यासाठी 50 लाख रुपयांची रोकड व साहित्य महामंडळाच्या सदस्या उषा तांबे यांना एक मर्सिडीज गाडी भेट दिली होती. त्यामुळे राऊतांच्या या आरोपानंतर आता गोरे यांच्यासहित साहित्य महामंडळाची प्रतिष्ठा देखील पणाला लागली आहे. यावर अजून तरी साहित्य महामंडळाच्या वतीने कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु त्याला घेऊन आता राज्यात मात्र हा वाद चांगलाच चिघळलेला दिसतोय. एका बाजूला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते, ज्यामध्ये सुषमा अंधारे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विनायक पांडे हे नीलम गोऱ्हेंच्या आरोपांचे खंडन करून गोरेंवरच आर्थिक भ्रष्टाचाराचे आरोप लावत आहेत, तर दुसरीकडे शिंदे सेनेचे नेते ज्यामध्ये संजय शिरसाट, नरेश म्हस्के व रामदास कदम हे गोरेंनी लावलेल्या आरोपाचे समर्थन करताना दिसत आहेत. शिंदे सेनेचेच आणखीन एक नेते व मंत्री शंभूराज देसाई मात्र सावध भूमिका घेताना दिसत आहेत.
खरं तर अविभक्त शिवसेनेत हे सर्वच नेते उद्धव ठाकरेंच्याच नेतृत्वात कार्यरत होते. त्यामुळे पदांसाठी जर असे काही आर्थिक व्यवहार झाले असतील तर त्यात हे सर्वच नेते सहभागी आहेत असं म्हणता येईल. परंतु ठाकरेंपासून वेगळे होऊन जवळपास 3 वर्षानंतर असे आरोप का करण्यात येत आहेत यावर देखील आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळे नीलम गोऱ्हेंच्या आरोपानंतर मराठी साहित्य संमेलन पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोपाच्या पूर्वसंध्येला महामंडळाची एक बैठक पार पडली, जी दरवर्षी होत असते. या बैठकीत संमेलनात मांडल्या जाणाऱ्या ठरावांवर चर्चा झाली. या बैठकीत मराठवाडा साहित्य परिषदेने मराठवाड्यातील सद्यस्थितीवर ठराव मांडला. त्यात सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, सरपंच संतोष देशमुख यांची भर दिवसा केलेली हत्या, मंत्र्यांचा भ्रष्टाचार, मंत्र्यांच्या हस्तकाची खंडणीखोरी हे मराठवाड्याला लागलेले ग्रहण आहे. या घटना हिमनगाचे टोक असून मणिपूर सारख्या ठिकाणीही हेच घडते आहे. यावर तिथली सरकारे मात्र केवळ बोल घेवडेपणा आणि पक्षपातीपणा करत आहेत. हे चित्र बदलण्यासाठी प्रधानमंत्री व मुख्यमंत्र्यांनी स्वपक्षीय राजकारणाचा विचार न करता ही गुंडगिरी संपवण्याची हमी देण्याची मागणी हे संमेलन करत आहे, असे या ठरावात म्हटले होते. परंतु हा ठराव स्वीकारण्यास साहित्य मंडळास मात्र उत्सुक नव्हते. या ठरावावर चर्चा करताना महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपण केवळ साहित्यिक विषयांवर बोलूयात, सामाजिक आणि राजकीय विषयांवर नकोत असे मत व्यक्त केले. त्यावर मराठवाडा साहित्य परिषदेने संमेलनात राजकीय सामाजिक विषय घेतले जातात, मग ठराव का नको असा प्रतिप्रश्न केला. पुढे ते म्हणाले की आम्ही मराठवाड्याचे प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे मराठवाड्यातील जनतेचे प्रश्न मांडण्याची जबाबदारी आमची आहे. त्यावर साहित्य महामंडळाने सौम्य भाषेत प्रस्ताव मांडण्याचे स्वीकारले, परंतु मराठवाडा साहित्य परिषदेने त्यास नकार दिला व शेवटी साहित्य महामंडळाने हा ठराव केलाच नाही. सामाजिक विषयांवर संवेदनशीलतेने भूमिका घेणे आवश्यक वाटल्याने आम्ही हा ठराव मांडला होता, असे मराठवाडा साहित्य परिषदेचे कोषाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र काळुंखे यांनी सांगितले. साहित्य संमेलनांना राजाश्रय व सरकारची मदत हे काही नवीन नाही, पण यावेळी साहित्य महामंडळ आणि संयोजक सरकार व सत्ताधाऱ्यांच्या तालावर नाचताना दिसत होते. हे या संमेलनाचे ठळक वैशिष्ट्य आहे. एकंदरीतच काय तर अखिल भारतीय साहित्य संमेलनाला राजकीय नेते त्यांच्या मंचावर आलेले चालतात, त्यांनी राजकीय आरोप प्रत्यारोप केलेले चालतात, राजकीय नेत्यांकडून आलेले पैसे देखील चालतात, परंतु जनतेच्या सामाजिक राजकीय प्रश्नांचा मात्र यांना आजही विटाळच आहे. कदाचित म्हणूनच राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी कथित मराठी साहित्य संमेलनात सहभागी होण्यास नकार दिला होता.